खाजगी विहिरींमधून पाण्याचा उपसा करत त्याच टँकरद्वारे पुरवठा करणाऱ्या टँकर मालकांनी 10 एप्रिलपासून संपावर जाण्याचा इशारा दिला. मुंबई महापालिकेने खाजगी विहीर मालकांना केंद्रीय भूजल प्राधिकरणाची परवानगी सादर करण्याचे आदेश दिल्याने निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर टँकर मालकांनी ही भूमिका घेतली आहे. महापालिकेच्या नोटीसनंतर अनेक विहीर मालकांनी टँकर मालकांना पाणी भरण्यास मनाई केली. त्यामुळे टँकरद्वारे होणारा पाण्याचा पुरवठा थांबण्याची शक्यता असून विकास कामे, मेट्रोचं बांधकाम, शौचालये, हॉटेल्स, रुग्णालये, सोसायट्या, उद्याने आदींना त्याचा मोठा फटका बसू शकतो. टँकर मालक संघटनेचे पदाधिकारी अमोल मांढरे यांनी सांगितलं की केंद्राच्या परवानगी प्रक्रियेसाठी दिलेले 7 दिवस अपुरे आहेत. देशात इतर ठिकाणी अजूनही या कायद्याची अंमलबजावणी झाली नाही, मग मुंबईत एवढी घाई का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. तसेच या प्रक्रियेसाठी एक खिडकी यंत्रणा सुरू करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. केंद्र सरकारच्या जलशक्ती मंत्रालयाने सप्टेंबर 2020मध्ये खाजगी विहिरींमधून पाण्याचा उपसा करण्यासंबंधी नवीन नियमावली जाहीर केली होती आणि या नियमानुसार विहीर मालकांनी CGWAची परवानगी घेणं बंधनकारक करण्यात आलं आहे. पाण्याच्या अतिउपशामुळे भूजल पातळी घटत असल्यामुळे हे नियम लागू करण्यात आले. महापालिकेच्या कीटकनाशक विभागामार्फत नोटिसा पाठवण्यात आल्याचं सांगण्यात आलं असून याआधी या संदर्भात पत्रव्यवहार आणि पाठपुरावा करण्यात आल्याचा दावा पालिका अधिकाऱ्यांनी केला आहे. मुंबईतील सुमारे 385 विहिरी, कूपनलिका आणि विंधन विहिरीमधून होणाऱ्या पाण्याच्या पुरवठ्यावर या संपाचा थेट परिणाम होण्याची शक्यता असून 10 एप्रिलपूर्वी तोडगा न निघाल्यास शहरातील अनेक अत्यावश्यक सेवा अडचणीत येण्याची शक्यता आहे.